लग्नानंतर कपल उत्सुक असतात ते लग्नाच्या पहिल्या रात्रीसाठी. या क्षणाची ते आतुरतेने प्रतीक्षा करत असतात. पण याच लग्नाच्या पहिल्या रात्री वधूने असं काही केलं की वराला धक्काच बसला. जेव्हा वराने लग्नाच्या पहिल्या रात्री घडलेला प्रकार सगळ्यांना सांगितला तेव्हा इतर सर्वजण शॉक झाले. नवविवाहितेचे कारनामे ऐकून एकच खळबळ उडाली. हरियाणाच्या सोनीपतमध्ये राहणाऱ्या मंजितचं उत्तराखंडमधील पल्लवीसोबत 13 नोव्हेंबर रोजी हरिद्वार इथं लग्न झालं. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. 14 नोव्हेंबर रोजी लग्नाचं रिसेप्शन पार पडलं. यानंतर वधूवर देवीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेले आणि 15 नोव्हेंबर ते कुटुंबासह आनंदाने खरखोड्यात परतले. वधू आपल्या सासरी आली. लग्नाची पहिली रात्र या रात्रीची तयारी सुरू होती, पण वधूने असं काही केलं ज्याचा वराने कधी विचारही केला नसेल. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता वराने लग्नाच्या रात्री घडलेला सर्व प्रकार कुटुंबियांना सांगितला, जे ऐकून सगळेच हादरले. मंजितने सांगितलं की लग्नाच्या रात्री 11च्या सुमारास वधू 2 कप चहा घेऊन खोलीत आली आणि तिने मला 1 कप दिला. मी चहा प्यायला सुरुवात केली तेव्हा ती मी पाणी पिऊन होते असं सांगून रूममधून निघून गेली. चहा प्यायल्याबरोबरच मी झोपलो. मला नंतर शुद्धच नव्हती. माझी आई तोच चहा प्यायली होती, त्यामुळे ती बेशुद्ध अवस्थेत होती. कुटुंबियांनी दोघांनाही रुग्णालयात नेलं. पहाटे 4 वाजता दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत खरखोडा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर परिस्थिती बरी झाल्यानंतर तो घरी पोहोचला तेव्हा त्याला घरातील सर्व सामान विखुरलेलं दिसलं आणि घरातील वस्तूही गायब होत्या. मंजित म्हणाला, चहा पिऊन झाल्यावर काय झालं ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांच्या कुटुंबियांना त्यांना रुग्णालयात नेलं. जेव्हा आम्ही हॉस्पिटलमधून घरी परतलो तेव्हा आम्हाला दिसलं की पल्लवी घरात नाही. आमच्या घरातून सर्व दागिने, रोख रक्कम आणि लग्नाचं साहित्य गायब होतं. पल्लवीने चहामध्ये काहीतरी मिसळलं होतं, त्यामुळे मी आणि आई बेशुद्ध झालो, असा आरोप मंजितनं केला. मिळालेल्या माहितीनुसार पल्लवीला तिच्या लग्नासाठी 1,25,000 रुपये देण्यात आले होते.